ग्रंथदिंडीच्या प्रेरणा पुरस्कार प्रदानप्रसंगी केलेले भाषण.
हे सभागृह जे आहे, या सभागृहामध्ये सगळे गावकरी आहात तुम्ही, सगळी मंडळी गावकरी आहात. या सभागृहाच्या बाहेर जो काही समाज आहे तो भिक्षेकरी आहे. त्या भिक्षेकऱ्यांना ह्या हॉलमध्ये यायचं आहे, परंतु इथला गावकरी त्यांना आत येऊ देणार नाही, संयोजक आतमध्ये त्यांना येऊ देणार नाही. साहजिक आहे, आहे त्याला काही कारण. पण मी नुसती वैद्यकीय सेवा देतोय, वैद्यकीय सेवा देऊन यांचं लाईफ वाढवतोय. वाढलेल्या लाईफमध्ये सुद्धा हे जगतायत तेव्हा काय म्हणून जगतात, तर भिकारी म्हणूनच जगतायत ना. मला असं काय करता येईल की हे लोक गावकरी झाली पाहिजेत. या लोकांना सन्मानाने आले तर या साहेब या खुर्चीवर बसा किंवा त्या खुर्चीवर बसा असं म्हणतील संयोजक. असं काय केलं म्हणजे त्या लोकांना हे लोक गावकरी होतील, हा विचार डोक्यात चालू झाला. त्यावेळेला कळलं की हा जो भिक्षेकरी समाज आहे माझा, या भिक्षेकरी समाजाने भीक मागणं सोडायला हवे. पण भीक मागणं जर सोडायला हवे तर काहीतरी तो उत्पन्नाचं साधन हवंय. शासनाकडे मी गेलो, शासनाकडे योजना आहेत, शासनाच्या सगळ्या योजना गरिबांसाठी आहेत, भिकाऱ्यांसाठी नाही आहेत. लक्षात घ्या, गरीब व्यक्ती वेगळी असते आणि भिक्षेकरी वेगळी असते. गरीब म्हणजे तुमच्यापेक्षा मी गरीब असेल, माझ्यापेक्षा अजून कोणीतरी गरीब असेल, परंतु याचा अर्थ मी रस्त्यात भीक नाही मागायला जात. परंतु भीक मागणारा समाज स्पेसिफिकली रस्त्यात भीक मागूनच जगतो. तर अशा भीक मागणाऱ्या लोकांसाठी शासनाच्या कुठल्या व्यवस्था नाहीयेत. आणि मग मला असं वाटलं की आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. तर मी काही कुठला जागीरदार नाही, पण मग मी समाजातल्या ज्या काही रूढी, परंपरा, जाती या सगळ्यांचा उपयोग मी करून घ्यायला सुरुवात केली. बाबा तुम्ही काय करता, इथं बसलाय शंकराच्या मंदिराच्या बाहेर, तुम्ही काय करता? चौकशी करताना विचारतो, बाबा मी जात कळते, मी न्हावी समाजाचं, नाभिक समाजाचं आहे. अच्छा बाबा, मग तुम्हाला दाढी कटिंग वगैरे सगळं येतं करायला, तुमच्या अंगातच हातातच कला येते? हा येतं ना. मग का नाही धंदा चालू करत? अरे बाळा सामान नाही काय, चला मी घेऊन देतो सामान. गाडीवर बसवायचं, त्यांना सामान घेऊन द्यायचं. आणि ज्या मंदिराच्या बाहेर बसून भीक मागतायत त्याच मंदिराच्या बाहेर बसून त्यांना तो दाढी कटिंगचं सामान आणून देऊन त्यांना तिथं तो व्यवसाय करायला लावायचा. कोणी सांगतं मी चर्मकार समाजाचा, बाबा ते येतं का चप्पलचं काम तुम्हाला? हो.